मंडळी, मी वैदेही नेरुरकर
द्यायला लागेल ना तुम्हाला.
काय कमी नको करू.
खूप खूप स्वागत करते नव्या कोऱ्या व्हिडिओत. तर मंडळींनो, आता संध्याकाळचे 7 वाजल्यात आणि आता
ती हात भाजेल.
हा ती बॅटरी घे, दे मी बॅटरी दाखव.
ताई वगैरे येतात मुंबईसून. तर ती आता बनवतात
तुम्ही दाखवा.
एवढा टपभर नाही ठेवला.
कौल चिकन फ्राय. ही नवीन रेसिपी असा, मी पहिल्यांदाच बघतोय, तर
धन तुझं बंद कर.
आता काय तर करा ना पटकन.
तुमकाही दाखवते ती कशी बनवतात ती.
हा हा झालं, लगेच निघता.
आणि ती बघूसाठी गर्दी बघा किती जमली आहे.
हा दाखवा आम्हाला ये बर.
हे ना कर कर कशी कुठे आडवी करू की उभी करू?
तर हे बघा, सगळ्यात आधी लहान चुलीत आग केलेली असा, ही चुलीवर बनवची असा आणि ह्या कौल तापवूक ठेवलेला असा गरम करून.
मी लाईटमॅन आहे.
टाक टाक, तिला अर्धे पैसे दिले जातात.
हळू, घाई नको करू, आरामात.
<laughs> आणि हे काय ग, तेल टाकते ना वर, ही तेल टाकते कौलावर.
पसरा पसरा सर्व इकडे ते.
ग्रीसिंग.
अरे आमचे पण फोटो येऊन दे.
आणि हे चिकन वगैरे आधीच तयार करून घेतल्याने त्यांनी.
हे काकांचा फोटो इकडे इकडे किती जण लोक जमली आहेत ती बघा. वा, बोल ना.
इकडे ऑलरेडी आमचे कॅमेरामॅन आणि इकडे लाईट्सवाले हां तयार आहेत आधीच.
अजून पाहिजे तुझ्याकडे.
चेहरे दिसतायत.
हो,
लाईट इथे मार धनू, इथे लाईट मार.
धूर येतो, डोळ्यात जातोय धूर सगळा.
बापरे, केवढा धूर, त्यांका परवडाचा नाही बघणाऱ्यांका.
इथे इथे. 2 मिनिटासाठी व्हिडिओ इकडे करण्यासाठी सगळे उभे आहेत त्याच्यासाठी बोलते, म्हणजे सगळ्यांचा फेस दिसेल.
हा त्याका लाईट येऊन दे.
हाय ना, दिसतंय.
टाक.
आणि कौल बऱ्यापैकी तापला बघा.
आडवा घेऊ ना सानू की उभा घेऊ? आडवा घेते.
एक आधी उभा घे आणि नंतर पटकन आडवा घे.
ठेव ठेव ठेव, बारीक बारीक नको, मोठे मोठे
ए टाक.
आणि ते
ठेव.
मी सगळा आडवाच घेते.
आणि हे त्याच्यावर आता चिकन फ्राय करते
काढताना कसा आता?
काढणार चिमटे आणले नाही ते बघ चिमटे.
कौलावर. ही नवीन रेसिपी मी पण पहिल्यांदाच बघितले. धूर बघ किती येतोय, डोळ्यात जातोय धूर.
कौलापेक्षा बघ बघती बघ तुझ्या व्हिडिओसाठी.
टाक टाक अजून टाक.
टाक टाक, अजून लागणार ग सानू, टाक.
अरे कुठे टाकू?
ए.
अरे वा.
ही आमची
ननद
सानू आहे, सानू आजच आलेत मुंबईवरून. कविता ताई, धनू, महेश काका आणि पप्पा.
डॅडी, अरे वा,
आल्या आल्या नवीन एक रेसिपी दाखवते.
आग बरी पेटली ना?
धूर बरा आहे ना, धूर डोळ्यात जातोय सगळा.
अरे मस्त भेटली.
एक पहिला नंबर आहे आग पेटवायला.
सानू फेस नको आहे ना, फक्त हेच करू ना.
पलट, हा पलट. भाजले, बऱ्यापैकी भाजले. हे फक्त कौलावरती भाजले तेल टाकून.
तेल टाका जरा जरा वरून.
आता एक काम कर, आता पप्पांनाच दे करायला. आता आपलं शूट झालंय.
ए हे कॉमेंट.
पुन्हा एकदा हे पलटून घेता सगळं. आणि हे टिश्यू पेपर यात नंतर काढून घेतो.
इकडनं नाही ना, इथे आग नाही ना, नाही तर इथे ठेवायला झालं असतं. ह्या साईडला इथे इथे
काय ते
नाही नाही, सगळीकडे गरम झालेलं आहे ते.
आग फक्त मध्येच आहे.
तुम्हाला माहिती आहे, आणखी क्रिस्पी कसं लागलं असतं, ती जाळी असती ना, कसं काळं काळं झालं असतं ना ते भाजून तसं.
आग हवी का अजून पुढे करू? नको ना, आता ते हे होतील. योग ये इकडे,
ह्याचा फ्लेवर भारी येतो. हा ग, ए व्हिडिओ मध्ये टाक हे, असं कौलचा फ्लेवर भारी येतो.
आण त्याला, आण इकडे.
ते
योग हे बघ काय, तू बघ काय बनवते, हे बघ.
ते बोलतात भांडतात जास्त आणि करतात कमी.
करतायत कमी,
थोडं लांब राहा, हे बघ.
लोक बोलतील.
ओके, इकडे बघ योग, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय हाय कर, उड्या नको मारू.
ए मिकी माऊस, चिकन खा, चिकन खा ना रे, लॉलीपॉप बनवताय, खा ना, चालेल तुला चिकन लॉलीपॉप. आता दे पप्पांकडे, आता दे.
अरे थांब, उलटा गेला.
योग आतू काय बनवते?
आता हे सर्व करायला तयार आहे.
काय बनवते?
ए चिकन.
फिश बनवते बोलतो.
आता सगळे कलर अजून एक हे कर.
रात्रीची वेळ आता आहे बघा, पूर्ण काळोख असा.
अजून जरा फ्राय पाहिजे,
7 7:30 वाजलेत.
शिजायला पाहिजे, तेल घाला.
हा, तेल घाला तुमच्या.
तेल घाल, तेल घाल.
हा तेल टाक जरा, ते पूर्ण सुकलंय खाली.
फोटो फोटो व्हिडिओ काही काढ, इथून काढ लांबून.
योग काय चाललंय?
इकडे बघा पप्पा. यो
ए यो.
पडशील हा, पडशील. पाठीवरती हे करतोय.
आता हे झालंय. हा.
हे झाले का?
काढू का?
येस, काढा.
भाजलेत ना?
हो.
ओके.
शिजलंय. वा, ए चेपू नको ना. ए मस्त आलाय
<laughs>
हा,
हे बघा.
फोटो, छान आलाय तुमचा.
टाका आता पटकन पीस.
मग पुढे सारू.
कवल पूर्ण बघा काळा काळा झाला, तापला एकदम. आणि तेल ओढून घेता, जेवढा टाकू तेवढा.
मस्त.
तेल लय टाकलं नाही.
ते बघ, ते आता टाकतो ते बघ. धनू धनू त्या अँगलने पप्पांच्या साईडला घेऊन बघ फोटो.
आणि चुलीवरची टेस्टच वेगळी असते जेवणाची किंवा कोणत्याही पदार्थाची. आणि हे काका बनवतात आता.
सगळं टाकतो.
आता आमचे जे बनवणारे होते ते बदलले, ते आता गेले व्हिडिओ बनवून. हे बघा इकडे किती कॅमेरामन असत बघा, आणि इकडे लाईटवाले.
हे बघ, माझ्याकडे पण आहे. तुझ्या टी शर्ट वर बघ काय
आता बोला.
हे एकदा असं परतून घ्यायचं,
आहे. मिकी माऊस आहे, मिकी माऊस.
हा भाजला जातं.
म्हणजे त्याच्यातलं भाजलं जातं व्यवस्थित.
हा
हा, धनू पण करतो.
थांबा, गरम आहे, थोडं मागे राहा योग.
थांबा.
हा <laughs>
बरोबर.
काय बोलतात त्याला? शी, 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 शी. नको हात लावू, नको हात लावू बाबू. शी, गंदा होणार हात.
झालंय ग, करपणार नाही तर.
हँड कुठे? हँड तुझं हँड.
हां.
अरे पूर्ण कुठे झालंय?
का लागेल लागेल काकांना.
नाही, ते काय तर.
अच्छा, हे चुलीवर ठेवतात ना जरासं.
ठेव ठेव ठेव. हाय आहे, हाय आहे, ठेव.
ओके.
हा एक आपला
मला दे, मला दे.
हां.
नको, हे घे, मी खाऊ देते, घे.
इकडे फ्राय करून झालेले आहेत आणि आता हे कलेजी आहे ते
तुला काय आवडतो खाऊ? हे घे, घे.
येऊ काय?
टाकणार आहे फ्राय करायला.
ए हिरो, ए हिरो, ए. म्याऊ घेऊन गेली.
भाजून तयार आहे. आता झालेला आहे पूर्ण. बघा, कलर आलाय, सुंदर असा कलर आलाय का ब्लॅक.
ओके, बघा आता भाजून पूर्ण. हे सगळे परत टाकले ना एकदा.
हा,
हां. आणि आपली तवा चिकन, सॉरी, आपलं कौल चिकन फ्राय तयार आहे.
पूर्ण रेसिपी तयार आहे.
हो, ओके. तर मंडळींनो, ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो कमेंट करून नक्कीच सांगा.
बंद केला दरवाजा ना.
व्हिडिओ आवडलो तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
ए, तुझं नाव काय?